दुःख होतं माझ्या मनात खूप वर्षांपासून शेतकरी विषय त्या विषयाला कुठेतरी ऍड्रेस करणं गरजेचं होतं आणि त्यानंतर ही दोन ब्रिलियंट ऍक्टर ज्यांना आताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालं ती पिक्चर बघून मी त्यांना घरी बोलवलं जीवास माझं लक्षात आलं की यांच्याबरोबर एक सिनेमा करणं गरजेचं आहे आणि कुठेतरी त्यांच्यासाठी सिनेमा लिहायचा म्हणून एक ही जर दोन शेतकऱ्यांची बोल असतील तर काय होईल हा विचाराला आणि तो लिहिला गेला सिनेमा म्हणजे त्याचा स्क्रीन प्ले इट जस्ट हॅपन आणि एक अत्यंत चिडलेले शिवाजी महाराज आज महाराष्ट्रात अवतरणार आहे आमचा सिनेमा रिलीज होईल कारण आजची जी परिस्थिती बघितली तर मला वाटतं की ज्यांनी महाराष्ट्राचं उजवत भोव्य स्वप्न पाहिलं त्यांना आजची परिस्थिती बघून काय वाटेल हा एक थोडक त्या हा सिनेमा लिहिला गेला त्यामुळे बऱ्या टिपिकल हिरो हिरोईन डान्स गाणी असा सिनेमा नाही तो खूप जेन्युनली इथून केलेला सिनेमा आहे आणि त्याच्यामागे तो कारणामाची भावना पण खूप जेन्युईन होती आणि मला तरी आय एम व्हेरी सॅटिस्फाईड तो सिनेमा जर झाल्या दिसतो तुझी पण खूप मदत झाली आणि हा सिनेमा लोकांपर्यंत पोचवा ती महाराष्ट्राच्या तर त्यामुळे झीला पर्याय नव्हता प्रवास जो सुरू झाला तो झी पासून सुरू झाला आता हा माझ्या हातून तर निघालाय बघू एकतीस तारीख डिक्लेअर करायची होती ना तर तो <laughs>

तर महेश मांजरेकर आणि जी स्टुडिओ यांचं खूप जुनं नात आहे आणि आज हा तर तुमच्या दोघांचा नवा चित्रपट येतो काय सांगतात सर याच्याबद्दल चित्रपट मी पाहिलेला आहे आणि मी एवढं सांगेन की ह्या चित्रपटातून महाराज बोलणार आणि महाराष्ट्राने आणि मराठी माणसाने नुसतं ऐकायचं नाही आहे जगण्याचा प्रयत्न करायचा असं मला वाटतं प्रत्येक वेळी एकत्र आलेले आहेत तेव्हा इतिहास घडला आहे आणि अशी मला खात्री आहे थँक्यू नक्कीच नक्कीच आता आपण कलाकारांना बोलूया सगळ्यात पहिले ज्यांनी महाराजांची भूमिका साकारली तो आपला सिद्धार्थ बोडके सिद्धार्थ काय वाटतं काय भावना आणि महाराज सांगत जी जबाबदारी होती ग्रेट पॉवर कम्स विथ अ ग्रेट रिस्पॉन्सिबिलिटी कम्स विथ एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी होती काय वाटतं तुला नमस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचा जो रोल एखाद्या नटाला जर मिळतो तर ती खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते असं तू म्हणाला आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी मी पेलवू शकेल हा विश्वास माझ्यावर दाखवला त्याच्यामुळे मी खरंच फुरत नाही कुठलाही रोल आला तर आपण त्याच्यासाठी काहीतरी तयारी करतो फिजिकल पण ते सगळं करायचंच होतं याच्यात पण सरांनी सांगितलं होतं की ह्या चित्रपटातले आपले जे शिवाजी महाराज आहे ते प्रचंड चिडलेले शिवाजी महाराज आहेत आणि मग मी जेव्हा गोष्ट ऐकत होतो आम्ही डायलॉग बसत होतो तर खरंच आजची आपल्या महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे आपल्या मराठी माणसाची जी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची आजच्या आपल्या महाराष्ट्रातली जी परिस्थिती म्हणजे गेल्या दहा वर्षात जवळपास एक लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे किंवा गेल्या दोन वर्षांची जर आपण सरासरी काढली तर दिवसाला दहा शेतकरी आजही आत्महत्या करत आहेत तर ही म्हणजे आपण शेतकरी आत्महत्या करत आहे हे आपल्या कानावर पडत असतो पण खरंच हे आकडे ज्या वेळेला ह्या भूमिकेच्या रूपाने म्हणजे माझ्याकडे मी मी स्वतः खूप अस्वस्थ झालो माझी खूप होती मग मला असं एक विचार आला की खरंच विचाराज वरून हे बघत असतील आजची परिस्थिती म्हणजे महाराज जेव्हा हयात होते तेव्हा त्यांच्या वैद्येतल्या एका माणसाला काही जरी त्रास झाला त्यांच्यावर अन्याय झाला तर त्याचा चौरंगा करायचा तर आजची परिस्थिती बघून त्यांची तळबायची पुस्तकात केली जात असेल किती त्यांना लागत असेल तर ही त्यांची जी भूमिका आहे ते जर असते तर त्यांनी काय म्हणली असते ही भूमिका या चित्रपटांना मी म्हणण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांच्यामुळे हा सिनेमा जसं सर म्हणतात झाला ते दोन त्रिशा खोसर आणि भार्गव चक्का याकडे त्यानंतर या सिनेमाचे खूप महत्वाचे महत्वाची पात्र ज्यांनी रंगवली ते मंगेश सर

नमस्कार खर तर छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं देव आणि महेश मांजरेकर सर हे मराठी चित्रपट सृष्टीचे आयकॉन म्हणजे जेव्हा महेश मांजरेकर सरांच्या कल्पनेत पुन्हा शिवाजी महाराज जर महाराष्ट्राच्या भूमीवर आले तर काय होऊ शकतं कि जेव्हा कल्पना आपल्या ये सगळ्यांसमोर येते त्यातच मला असं वाटतं खूप मोठा सिनेमा आहे पुन्हा शिवाजी महाराज भोसले पुन्हा का असा प्रश्न परत लोकांना पडला असू शकतो खरं तर शिवाजी महाराज आपल्या प्रत्येकाच्या मनामनात आहेत ते राहणारच आहेत पुढच्या पिढीपर्यंत ते राहणार आहेत ते कधीच जाणार नाही पण आपल्या नंतरच्या पिढीच्या मनामध्ये जर आज शिवाजी महाराज परत आले तर काय होऊ शकत महाराष्ट्राचं चित्र बदलण्यासाठी त्याची पुन्हा एकदा त्यांचं म्हणजे महाराष्ट्राचं चित्र बदलण्यासाठी पुन्हा एकदा त्यांच्या रुपये काय काय करू शकत हे आपल्याला चित्रपटात बघायला मिळणार माझं नेहमी एक म्हणणं असतं ऋणानुबंध आणि योगायोग हा खूप महत्वाचा असतो प्रत्येकाच्या आयुष्यात मला इतका आनंद झाला जेव्हा महेश सरांचा मला फोन आला की महेश तुला या सिनेमामध्ये असा असा रोल करायचा कारण महेश मांजरेकर सरापर्यंत सरांपर्यंत पोहोचायला म्हणजे माझ्या इंडस्ट्रीमधले माझे तेहतीस वर्ष झाले असतील तर महेश मांजरेकर सरांपर्यंत पोहोचायला त्यात ते तीस वर्ष मला लागलेले आहेत आणि निमित्ताने मी त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे एक महत्त्वाची भूमिका या चित्रपटामध्ये मी करतो आहे ती कुठली भूमिका आहे तुम्हाला ट्रेलर आल्यानंतर दिसेल टीझरमध्ये ते दिसणार नाही पण तुम्हाला मला नक्की सांगतो हा चित्रपट जसं महेश सरांचं स्वप्न आहे की हा चित्रपट मराठी इंडस्ट्रीत पुन्हा एक इतिहास घडवेल हे शंभर टक्के तसंच होणार आहे हा चित्रपट आमचा नाही हा चित्रपट सगळ्यांचा आहे महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक जनतेचा आहे ज्याला असं वाटत असत की यापेक्षा काहीतरी वेगळं महाराष्ट्राचं चित्र असा जय हिंद जय महाराष्ट्र मी मेहबाबांना अंगवंचरणीची

सिनेमाची कास्ट सॉरी मी विसरत असेल तर प्लीज मला माफ करा मला फोन कोड आले नाही ओके सिनेमाची कास्ट जी सोल्युशन टीम आणि आपली पूर्ण जी टीम आहे त्यांनी सगळ्यांना मी अनुभवाच्या करण्याची विनंती करतो प्लीज प्रशांत सर ओके okay. त्रिशा नॅशनल अवॉर्ड मिळाला तुला एवढ्या लहान वेळ आणि नंतर नॅशनल अवॉर्ड मिळाल्यानंतर डायरेक्ट महेस सरांच चित्रपट काय बघ हो लहान मुळे मोठी माझी वाट काय सांगशील मला कसं वाटलं सिनेम काम करतात पण सरच होत मी आणि सर नाईट मूवी सरांनी बघितलं होतं तर त्यांनी तर मला घरी बोल

कधी मला मी या चित्रपटात निगेटिव्ह रोल करतोय विलनचा रोल करतोय मी सकाळी आशा स्वतःला बघतो तेव्हा मला असं वाटतं की मी साधारणपणे चित्रकलेच्या शिक्षकासारखा दिसतो तर त्यांनी <laughs> त्यांनी माझ्यामध्ये इतका कंप्लीट निगेटिव्ह रोल मोठा रोल देण्याची जबाबदारी माझ्यावर दिली त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि हा चित्रपट ज्या पद्धतीने लिहिला गेला आणि सरांचं जे त्याच्यावर त्यांचा विचार होता त्याच्या मागे तर मी विलन केलाय मला महाराजांनी बऱ्याच ठिकाणी करत असताना सुद्धा माझ्या अंगावर काटायचं होता कि काय परिस्थिती म्हणजे चारशे वर्षांपूर्वी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आज ती स्थिती नाहीये आज रात्री अपरात्री तुमचा मुघल हल्ला करणार नाही बतुकशा येणार नाही

अद्भुत असेल त्यांच्या आता ह्या क्षणाला हे सरांनी इतकं छान दाखवलंय इतकं ते अग्रेशन महाराजांचं जे या चित्रपटात आलंय ते प्रत्येक महाराष्ट्राचे परीक्षक महाराष्ट्रात राहणारा महाराष्ट्राच्या बाहेर राहणारा तो त्याच्या काळजात काळजात जाऊन भिडणाऱ्या चित्रपटाचं मला एक कर्तव्य म्हणून आम्ही हा सगळ्या सिनेमा बनवला आणि जबाबदारी म्हणून आता तुमची आहे की तो सिनेमा घराघरात पोचायला हवा तुम्ही तुरुंग सिनेमा बनवा सगळ्यांना विनंती करतो आणि हा सिनेमा बजेट वाईज पण कमी नव्हता खूप मोठं बजेट होत आणि लिहिला जेव्हा लिहिलं आहे का मस्तीत म्हणजे मराठी सिनेमाची परिस्थिती बघता म्हणता निर्माता मिळेल की नाही पण मला तीन प्रतिम निर्माते मिळालेत एकतर तिथे नाही आहेत ते अमेरिकेत असतात राहुल बरोडे म्हणून राहुल शुगन अनुची आणि आमचा मित्र वगैरे हे उभे राहिले या सिनेमासाठी त्यांनी तर त्यांचं मला खूप आभार म्हणायचे बरं की हत्प्रत्येक सॅडिजि ते नाही आहे खूप सारे ॲक्टर्स नाही आहेत रोहित माने नाही आहे असे खूप लोक नाही पण मला वाटतं प्रत्येक जर दि आमची इकडे दोन आमच्या आर्टिस्ट बसलेले आहेत फोन ते म्हटलंवर नाही बोलतो पण निलिमा इज माझी काही लकी नॅशकॉट आहे ती दोन फर्निजरमध्ये पण होती आणि सानिका ना हां सानिगा स्पेशली फ्रेस केलं तर सानिघाल नेक्स्ट फॉरेक्ट आमचे विनय प्रेसमध्ये खूप आता ॲक्टर बनायला लागले त्यामुळे ते पण ते बरंच त्यांना पण खरंच हा सिनेमा करताना मला शक्य नव्हता आमचा एडिटर त्याने जवळजवळ दो तीन दोन पिक्चर सोडले हा पिक्चर करायला म्हणून तो म्हणाला की इतका वेळ मी जगात कुठल्या पिक्चर दिला नव्हता आणि त्यांनी खरंच एडिटिंग सुरू तर ते दुसरा पिक्चर सुरू होत होता तर मला इच्छाच होत नाही काम करायची तर ते जरा लॉट ऑफ पीपल सॅक्रिफाईस लॉट आणि ती उभे राहिले आणि आता मी काय म्हणतात लम जीच्या आता तिला त्यांनी आणि मला माहिती आहे ते आर गुड रायडर्स त्यामुळे मला त्याचे काही हे नाही त्याने प्रूव्ह केले गेले पिक्चर त्यामुळे सगळेच म्हणजे कोणाची नावं राहिली असतील थँक्यू म्हणायची आमची गौरी म्हणजे घरची तर असं पिक्चरमध्ये पण ते काय आहे की आमचे कोणी नसेल तर इसका कोही होता पण अजून कोण जर नाव राहिलं असेल तर बाकी आता म्हणजे पी आर सांभाळणारे म्हणा किंवा सोशल मीडिया सांभाळणारे म्हणा आय होप वी वी मेक दिस माय आपल्या हातात आहे